नमस्कार, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय आहे मुलांना चांगल्या सवयी लावताना पैसे वाचवायची सवय कशी लावावी. तर डिअर पॅरेंट्स, पैसे वाचवायची सवय आधी आपल्याला असायला हवी, तरच ती आपण आपल्या पाल्याला लावू शकतो. आपण थोडे पैसे राहिले तर अशी पिग्गी बँक आणून त्या पिग्गी बँकमध्ये आपले वाचलेले पैसे टाकू शकतो. पण आजकालचे पालक विचार काय करतात, जी गोष्ट मला मिळाली नाही, माझ्या नशिबाने ती माझ्या पालकांनी मला पुरवली नाही, पण मी माझ्या बाळाचे सगळे लाड करणार, त्याला जी गोष्ट पाहिजे त्याच्या आधीच ती त्याच्यासमोर आणून उपस्थित करणार. तुम्ही असा विचार करत असाल तर जरा थांबा. असा विचार करून तुम्ही मुलाचे लाड करत नाही आहात, तर त्यांना बिघडवत आहात. जिथे मुलांचे लाड करायचे, कोड कौतुक करायचं, तिथं तुम्ही मन भरून त्यांचं कौतुक करू शकता, पण काही चुकीच्या सवयी लावून त्यांचं कौतुक करणं खूप चुकीचं आहे. आपल्या बाळाने आपल्याला दहा रुपये मागितले तर काही पालक शंभर रुपये काढून देतात, जा तुला काय करायचं आहे ते कर. पण हे खरंच योग्य आहे का? तर नाही, हे खूप चुकीचं आहे. तुम्ही बाळाला पैशांचं व्यवस्थापन करायला शिकवा. त्यासाठी तुम्ही त्याला पॉकेट मनी देत जा. पॉकेट मनी दिल्यानंतर तू या पैशांमध्ये तुझा खाऊ आणि बाकी तुझ्या हौसेमौजेच्या गोष्टी घेऊ शकतो, असं तुम्ही तुमच्या बाळाला सांगा. त्यांना अगदी लहान वयापासूनच सेविंग्स टिप्स द्या. माहिती आहे तुमच्याकडे खूप पैसे आहेत, तुम्ही खूप रिच आहात, तुमच्याकडे कोणत्याच गोष्टीची कमतरता नाही, पण जरा थांबा. आजकाल आई वडील दोघेही जॉब करतात, त्यामुळे घरात कोणत्याच गोष्टीची कमतरता नसते. पण जरा विचार करा, ज्या वेळेला आपण लहान होतो त्यावेळेला आपल्यासोबत वाढणारी चार पाच भावंडं असायची, त्यामुळे आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींसाठी मन मारायला लागायचं. पण आजकाल तेच होऊ नये म्हणून पालक आपल्या मुलांना ओव्हर पॅम्पर करताना दिसतात. पण हे कितपत योग्य आहे? त्यांच्या या लहान वयातूनच त्यांना सेविंग्स टिप्स देणं, पैशांची योग्य किंमत त्यांना कळवून देणं, तुला का खरंच काय गरजेचं आहे ते त्याला सांगणं. त्यांच्यासाठी हे लेक्चर नसून मुलांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी पालकांनी नेमून दिलेले काही रूल्स आहेत. चला तर आपण बघूया मुलांना पैसे सेविंग करायचे धडे कसे द्यायचे. सगळ्यात पहिलं, मुलांना पैशांचं महत्त्व सांगा. मुलांना पैशांचं महत्त्व समजून सांगणे अधिक गरजेचे आहे. तुम्ही जे पैसे कमवता ते भविष्यासाठी आहेत व तेच पैसे कमवण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते, त्यामुळे खर्च किती हुशारीने करायचा हे मुलांना समजावून सांगा.
त्यांना हे लेक्चर नसून पैसे सेव्हिंग करण्याचे एक टिप्स असल्यासारखं आनंदाने किंवा प्रेमाने त्यांना या गोष्टी सांगा. वॉन्ट वर्सेस नीड. तुम्हाला खरंच कोणती गोष्ट गरजेची आहे याच्याकडे लक्ष द्या. अनेक वेळा मुलांच्या हट्टीपणामुळे आपण त्यांना हव्या त्या वस्तू घेऊन देतो, परंतु आपल्याला हे देखील कळायला हवं की कोणत्या गोष्टींची खरंच गरज आहे. काही वेळेस त्यांच्या हट्टीपणाला दुर्लक्षित देखील करणे गरजेचे आहे. ते शांत झाल्यावर त्यांना या बाबतीचे महत्त्व समजावून सांगा. पैसे वाचवण्याच्या सवयीला प्रोत्साहन द्या. जवळच्या व्यक्तीने किंवा नातेवाईकांनी पैसे दिल्यानंतर त्यांना साठवणुकीचा पर्याय सांगा. पैसे जोडण्याची सवय त्यांना लावा. तसेच त्यांना पिग्गी बँक खरेदी करून द्या आणि त्याचे महत्त्व देखील त्यांना सांगा. हां, तू ह्या महिन्यात शंभर रुपये साठवले आहेत, तर या शंभर रुपयाचे तुला हवा त्या खाऊ किंवा हवे ते खेळणे त्याला घेऊन द्या. याने मुलांना त्यांनी कमवलेल्या पैशातून किंवा त्यांनी साठवलेल्या पैशांचं महत्त्व कळेल. प्राधान्यक्रम म्हणजे कोणत्या गोष्टीला प्राधान्य द्यायचं. मुलाला सांगा की तुम्हाला जे आवडते ते तुम्ही सर्व काही विकत घेऊ शकत नाही, परंतु आवड किंवा गरज याविषयी त्यांना सांगा. त्याचा विशिष्ट असा प्राधान्यक्रम ठरवा. मला अजूनही आठवतं, आम्ही लहान असताना आमच्या शाळेमध्ये श्रमदान शिबिर राबवायचे. याच्यामध्ये आपण आपल्या घरात किंवा बाजूच्या घरात थोडंसं काम करून त्यांनी जे पैसे आपल्याला देतील ते पैसे आपण शाळेमध्ये दाखवायचे किंवा सांगायचं की आम्हाला श्रमदान शिबिरातून एवढे एवढे पैसे मिळाले आणि त्या पैशातून आपण आपल्या स्वतःसाठी एखादी छानशी वस्तू खरेदी करायची. आजकाल शाळेत असले कोणतेच प्रोग्रॅम राबवले जात नाहीत. Yellow day, blue day, Christmas day किंवा काय वेगवेगळे डेज सेलिब्रेट केले जातात. डेज सेलिब्रेट करावेत, पण त्यातून मुलांना काय शिकायला मिळतं याकडेही लक्ष द्यावं. मुलांना उगीच ओव्हर पॅम्पर करू नये. प्रत्येक पालकासाठी त्यांच्या पाल्याचे लाड करणे महत्त्वाचे असते, पण कधीकधी पालकांच्या अतिलाडामुळे मुले बिघडू शकतात. पालकांनी मुलासोबत वागताना काही गोष्टींची काळजी ही घेतलीच पाहिजे. की मुलांना चुकीच्या गोष्टीसाठी थोडंसं का होईना रागवलं पाहिजे. त्यांच्या चुकीच्या गोष्टीसाठी तुम्ही रागवला नाहीत तर ती मुले बिघडत जातात, हट्टी बनत जातात. मुलाने एखाद्याला मारले तर त्याचे कौतुक करू नका, पण तू चुकीचा आहेस हे त्याला समजावून सांगा. मुलांचे हट्ट हे पुरवलेच पाहिजेत, पण प्रत्येक हट्ट पूर्ण करणे कितपत योग्य आहे? हं?
एखाद्या गोष्टीसाठी मुलांना मनाई करणे देखील खूप महत्त्वाचे आहे. मुलाचा प्रत्येक हट्ट पूर्ण केला तर मुलाला नाही ऐकण्याची सवय लागणार नाही आणि अशी मुले पुढे जाऊन खूप रागीट बनतात. त्यांना टेक फ्रेंडली बनवण्याचा नाद. आजकाल मुलांनी फोन आणि लॅपटॉप वापरणे खूप सामान्य झाले आहे. मात्र वयाच्या आधी मुलांना कधीही फोन देऊ नये. मुलांना जीनियस बनवण्याच्या नादात त्यांना गॅजेट्सचे व्यसन लागू शकते. मुलांना नेहमी जिंकण्याची शिकवण देणे. नेहमी जिंकलं पाहिजे हे चांगलंच आहे, पण कधी कधी हारलंही पाहिजे. जर तुम्ही त्यांना नेहमी जिंकण्याची शिकवण देत राहिला तर ते हारले तर रुसतील, रागवतील आणि काही करून जिंकण्याच्या मागे लागतील आणि त्यासाठी ते चीटिंगही करतील. पण चीटिंग करणं योग्य आहे का? नाही ना? मग तू जिंकण्यासोबत हारूही शकतोस याचं त्याला महत्त्व पटवून देणं किती महत्त्वाचं आहे माहिती आहे ना पालक मित्रांनो? तर डिअर पॅरेंट्स, मला आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच सांगायचं होतं की मुलांचे लाड करताना कोणत्या गोष्टीसाठी त्यांचे लाड केले पाहिजेत, कधी त्यांचे हट्ट पुरवले पाहिजेत, कोणत्या गोष्टीसाठी त्यांना मोटिवेट केलं पाहिजे, त्यांना पैशांचं महत्त्व कधी पटवून दिलं पाहिजे, हे सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. मुलं एक दीड वर्षांची झाल्यानंतर आपले आई बाबा छोट्या छोट्या पैशांचं सेविंग करतात. ते पैसे शिल्लक राहिले तर पिग्गी बँकमध्ये टाकतात. हे बघून मुलांना पैशांचं महत्त्व कळतं, त्यामुळे त्यांनाही तशाच सवयी लागतात. मुलं दोन तीन वर्षांची झाली की तुम्ही त्यांना पॉकेटमनी चालू करू शकता. आशा आहे तुम्हाला माझी आजची ही मनी सेविंगची व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली तर नक्की एक लाईक करा. आणि आपल्या मराठी आई या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.